श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तर आपल्या झाडाचे काय हाल आहेत ते बघून येऊया आपण, वरती पाणी वगैरे टाकून. हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पावसाचं वातावरण झालंय आमच्या इकडं. हे बघा, आपल्या झाडाला पाणी टाकायचे. खूप हवा सुटली बघा. आपल्या झाडांना पाण्याची गरज आहे. पाणी टाकते बघा मी आता झाडाला. हवेने किती गर्दावरती उड कचरा. खूप हवा सुटली बघा आमच्याकडं, प्रमाणाच्या बाहेर हवा सुटलेली आहे. पटकन झाडांना पाणी टाकून घेते आणि जाऊ आपण खाली. हवा सुटली बघा, वातावरण पावसाचं आहे. हे आपलं बेलाचं झाड आहे.
हे आपले गुलाबाचे झाड बघा, छान अशा डिऱ्या फुटलेल्या आहेत झाडाला आपल्या. प्लीज मराठीमध्ये कमेंट सोडा. त्या झाडाला खूप पाण्याची गरज आहे. आपण याला पण पाणी टाकून घेऊया. वातावरण खूप पावसाचं झालेलं आहे, हवा सुटलेली आहे. नळाला पाणी नाही, वरतून टाकीतून घेते काढून. टाकीत पाणी खोल गेलं. काढले आता. भरपूर हवा सुटली बघा. झाडांना पाणी टाकून घेऊ. हे आहे सोनचाफ्याचं झाड आहे बघा हा, आणि देवपळाटी.